कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत समृद्धी महामार्गावर पहाटेच्या सुमारास 4000 किलो गोमांस वाहतूक करणाऱ्या आयशरवर कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने धडक कारवाई करत जवळपास 9 लाख रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेत दोघांना ताब्यात घेतल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरालगत समृद्धी महामार्गावरून संगमनेर येथून छत्रपती संभाजीनगरकडे एक आयशर गोमांस भरून घेऊन जात असल्याची खात्रीलायक माहिती शहर police head constable BS Korekar यांना मिळाली असता सदर बाब त्यांनी मोबाईल फोनद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 4:15च्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable BS Korekar, Jadhav, police constable Balu Dhongade यांनी जेऊर कुंभारी समृद्धी टोल नाक्यावर सापळा रचत आयशर क्रमांक MH 17 BY 0489ला ताब्यात घेऊन चालकास विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. शहर पोलिसांनी तेथे उपस्थिती असलेल्या बजरंग दल व गोरक्षकांच्या मदतीने आयशरची तपासणी केली असता आयशरमध्ये जवळपास 4000 किलो गोमांस आढळून आले आहे. शहर पोलिसांनी गोमांस भरलेल्या आयशरसह 2 जणांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दहे यांनी सदर मांसचे नमुने तपासणीसाठी नेले आहेत. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बाळू धोंगडे यांच्या फिर्यादीवरून जाकीर खान नसीर खान पठाण वयवर्षे 49, राहणार देवी गल्ली मोगलपुरा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, फारुख कासम शेख वयवर्षे 59, राहणार कुर्ला वेस्ट मुंबई, हल्ली राहणार जमजम कॉलनी संगमनेर यांच्या विरोधात शहर पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 366/2024, महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1958चे कलम 5 क, 9, 11, भारतीय न्याय संहिता 223, 281, 273, 3, 5, साथरोग अधिनियम 1897चे कलम 2, 3, 4 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव हे करत आहेत.